असं चालेल, चांगले त्यांची कामं असल्यामुळे कामं पाहून सगळे विकास त्यांचा केलेला आहे त्यांनी.
तर पाच वर्षात भरपूर बदल झाला कोपरगाव तालुक्यात.
विकास म्हणून अ, होणार आणि शेवटी माणूस पण.
सरकारचं आहे ना, आता महायुतीचं येऊ शकतं अशी अपेक्षा आहे महाराष्ट्रामध्ये.
आता तर सध्या नाव तर चर्चेत एकच आहे, आशुतोष काळे.
एकच वादा, आशुतोष दादा. आशुतोष दादा शिवाय दुसरा कोपरगाव शहराला दुसरा चेहरा आमदार म्हणून तुम्हाला दिसणार नाही.
मग सांगा म्हणून बारा म्हणजे कोणता एवढा खर्च करणार आहे, टिकणार आहे? अजिबात नाही.
काय यंदा कोपरगाव विधानसभेत चर्चा काय?
चर्चा काय नाही, आशुतोष काळे येणार, त्यांना म- प्रतिस्पर्धी एवढा कोणी भारी नाही. हा, ते निश्चित ते येणार आहे.
अच्छा.
हा.
पण आता इथं तर महाविकास आघाडी विरुद्ध महायुती.
ते सगळं जरी असलं ना, सतरा का एकोणीस उमेदवार आहे ना सगळे.
बारा उमेदवार.
बारा बारा आहे का?
हम्म.
मग सांगा म्हणून बारा म्हणजे कोणता एवढा खर्च करणार आहे, टिकणार आहे? अजिबात नाही.
हम्म.
हम्म यांचं म्हणजे येणार काळे, कारण त्यांच्या वडिलांची पहिले पुण्याचे काम करण्याचे असं, आणि त्यांनी आतापर्यंत सगळ्यांचे काम व्यवस्थितच केलं असं.
हम्म. कोण आमदार होईल इथला?
असंच काय होतं ना.
हं.
हं, हा, तेच.
अच्छा, राज्यात कोणाचं सरकार यायला पाहिजे?
मग तेच युतीच येईल ना.
काय यंदा निवडणूक होते कोपरगाव मध्ये विधानसभेत, काय चर्चा काय?
अं, सध्या तर चर्चा तर भरपूर आहे दोन्ही पार्ट्या म्हटल्यानंतर. आता तर सध्या नाव तर चर्चेत एकच आहे, आशुतोष काळे.
का बरं आशुतोष काळे यांचंच नाव चर्चेत?
कारण त्यांनी कामं भरपूर केले इथून, मग काही कामं वगैरे झाले नाही, पण आता सध्याच्या स्थितीमध्ये कामं भरपूर आहे, रोड वगैरे आहे ना. माझ्या दृष्टिकोनाने मी बघितल्यानुसार त्यांच्या काळामध्ये कामं भरपूर चांगली झालेली आहे. भरपूर गल्ली बोळ्यामध्ये भरपूर ठिकाणी चांगले कामं झालेले आहे. आ- हं. आपण कोणत्या पार्टीला समर्थन नाही, कोणत्याच काहीच नाही, पण मग जो माणूस कामात आहे त्या माणसाची चर्चा ऐकायला भेटेल.
आता आपल्यासारखे युवा जागरूक मतदाता आहेत, आपल्यासारखे तरुण युवक, काय नेमका यंदाच्या निवडणुकीत काय बघून मतदान करेल बरं?
हे निवड आता मतदान करतील.
म्हणजे मतदान करताना माणूस, विकास, काम, काय नेमकं काय मुद्दा समोर असेल ज्या अनुसरून युवा मतदार मतदान करेल?
विकास म्हणून पण, प्लस रो बेरोजगार पण वाढले ना भरपूर. मग जो त्यांचा म्हणजे त्यांना मार्गी लावीन बुवा त्यांना ते मतदान करतील, असं या हिशोबाने.
अच्छा, एकंदरीत राज्यात कोणाचं सरकार यायला पाहिजे, महायुतीचं, महाविकास आघाडीचं?
महायुतीचं, महायुतीचं.
काय काका, तुम्हाला काय वाटतं, आता निवडणुकीची चर्चा सगळीकडे, आता प्रचाराच्या अवघी चार पाच दिवस बाकी आहेत, कशी आहे चर्चा काय?
नाही नाही तसा म्हणजे आशुतोष दादाचंच काय हो.
हम्म.
आणि आता तालुक्यात ना तसा विचार केला तर मग तसा तोड माणूस नाही त्यांना.
हम्म.
त्याच्यामुळं तो प्रश्न जवळजवळ एक तर्फी झालेला आहे. त्याच्यामुळं कसं आहे, वरपे हे गरीब माणूस आहे.
त्यामुळं तिथं काही आता त्यांची ताकद चालणार नाही, त्यामुळं आशुतोष दादाच निवडून येतील.
तरी पण कोपरगावचे जे मतदार राजा आहे, यंदाच्या निवडणुकीत काय माणूस किंवा विकास काम नेमकं काय बघून मतदान करणार?
विकास म्हणूनच अं, होणार आणि शेवटी माणूस पण तो माणूस म्हणजे ज्यावेळेस आपलं काम असेल त्यावेळेस गेले लोक भेटतात, वेळ जाते.
हम्म. हम्म. एकंदरीत कोपरगावचा आमदार कोण होईल?
नाही, आता मग आशुतोष दादाच होणार.
काय यंदाची निवडणूक जसं मागच्या चुरशीच्या निवडणुका व्हायच्या तशी चुरशीची असेल का?
निवडणूक चांगलीच होणार आहे चुरशीची निवडणूक.
महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी निवडणूक होते, संदीप वरपे विरुद्ध आशुतोष काळे, तर कशी असेल ही फाईट?
चांगली फाईट होणार आहे होणार आहे. आणि पण असं चालेल, चांगले आहे. त्यांची कामं असल्यामुळं कामं पाहून सगळे विकास त्यांचा केलेला आहे त्यांनी, ते पाहूनच सगळे लोक करणार बुवा त्यांना, त्यांचा विकास होणार.
आमदार कोण होईल आणि किती मताधिक्यान होईल?
ते आता आमदार भरपूर होती, पन्नास साठ हजार, पण लीडला चांगला राहणार आहे आशुतोष.
लोक तर काही भागात म्हणतात की आमदाराला भेटायचं म्हटल्यावर भेटत नाही, फोन उचलत नाही.
नाही भेटत ना,
हम्म.
पण योग्य कारण असलं तर आपल्याला वेळ देणारच ते. आपण काही कामं घेऊन गेलो कशाला, त्यांना पण कामं असतात ना. मग
आता यंदा जसंच मागे चुरशीच्या निवडणुका व्हायच्या तशी यंदा पण तशीच होईल का काळे आणि वरपेमध्ये?
नाही, एकतर्फी.
हम्म.
आशुतोष दादा.
आपल्यासारखा एक जागृत मतदाता का यंदाच्या निवडणुकीत काय बघून मतदान करेल?
त्यांच्या विकास कामं पाहूनच मतदान करणार.
निवडणुका होत आहे तर काय कोपरगाव मध्ये चर्चा कोणाची?
आशुतोष दादा.
का बरं त्यांचीच?
विकास काम त्यांचे, काम भरपूर केले त्यांनी.
हम्म. काय काम काय केली?
पुलं बांधले, रस्त्याचे काम चालू आहे, रस्ते केले त्यांनी, निधी तेवढा आणला.
हम्म.
एवढ्या माग वीस पंचवीस वर्षात निधी नाही आला तेवढा या पाच वर्षात निधी आला. तरी दोन वर्ष कोविड मध्ये गेले त्यांचे, नाही तर अजून निधी आला असता. असं निधी भरपूर आलाय.
हम्म.
एवढे वीस पंचवीस वर्षात कामं झालेले नाही तेवढे काम इथं झाले कोपरगाव तालुक्यात. रस्त्यांचे कामं झाले, पुलांचे कामं झाले. कोपरगाव तालुक्या कोपरगाव शहराचा पाण्याचा प्रश्न मिटवलेला आहे त्यांनी, पाच नंबर तलावाचा. त्याच्यामुळं एकशे एक टक्का आशुतोष दादाच येणार.
यंदाची निवडणूक कोणत्या मुद्द्यावर गाजेल असं वाटतं तुम्हाला? कोपरगावची निवडणूक कोणत्या मुद्द्याला अनुसरून गाजेल?
विकास कामावर, विकासावर.
हम्म. हा.
कारण पाच वर्षात भरपूर बदल झाला कोपरगाव तालुक्यात.
पण आम्ही तर अशी चर्चा ऐकतो की एक सर्वसामान्य उमेदवार, एक कारखानदार उमेदवार, म्हणजे सर्वसामान्याच्या विरोधात कारखानदार, अशी जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, यावर काय वाटतं?
तसं काही नाही, जनशक्ती आणि धनशक्ती तसं काही नाही. विकास काम लोकांना आज विकास झालेला दिसतोय, लोक विकासाकडे पाहत आहे, जनशक्ती आणि धनशक्तीकडे नाही पाहत. विकास तेवढा केलेला आहे आशुतोष दादांनी पाच वर्षात.
आणि तेवढा निधी पण त्यांनी kopargaon तालुक्याला दिलेला आहे.
हम्म, हम्म.
असं.
कोण आमदार होईल आणि किती मताधिक्याने होईल?
एक सव्वा लाखाने लीड राहील म्हणे.
कोण?
आशुतोष दादा.
अच्छा, राज्यात कोणाचं सरकार यायला पाहिजे?
महायुतीचं.
निवडणुका होत आहे तर काय kopargaon मध्ये काय कोणाची चर्चा आहे सध्या?
kopargaon मध्ये आता आशुतोष दादांची चर्चा जास्त प्रमाणात, त्यांना चांगल्या मताधिक्याने ते विजयी होतील.
का बरं त्यांचीच का चर्चा आहे?
त्यांनी जे कामं केले पाच दहा वर्षामध्ये, सगळ्यांचा विकास केला, सगळ्यांना धरून आहे आणि तरुण आहे, स्वयं बोलणं सगळं शांततेच्या महत्वादी असं.
हम्म. हम्म. हम्म.
बाकीचं नाही.
त्याच्याबरोबर महायुती सरकारनं काही योजना आखल्या, लाडकी बहीण, महिलांना पन्नास टक्के सवलत असेल बसमध्ये, विम्याचे पैसे असतील, शेती पंपासाठी वीज बिल माफ असेल, या काही योजना असतील, त्याचा फायदा होईल का निवडणूक?
त्याचा फायदा आमच्या आमदाराला जास्त होणार आमच्या तालुक्यामध्ये, कारण त्यांनी सगळ्यांना मदत केलेली म्हणून होईल, दुसरं काही नाही.
हम्म. एकंदरीत राज्यात कोणाचं सरकार यायला पाहिजे, महायुतीचं का महाविकास आघाडी?
सरकारचं आहे ना आता महायुतीचं येऊ शकतं अशी अपेक्षा आहे महाराष्ट्रामध्ये.
काय राज्यामध्ये निवडणुका होत आहेत, आता kopargaon मध्ये काय निवडणुकीची चर्चा कोणाची सध्या?
सध्या फक्त आशुतोष दादा एकच नाव.
का बरं एकच?
आतापर्यंत कोणीही एवढा विकास केलेला नाही. आम्हाला जसं आठवतं तसं एवढा विकास ह्या आमदार आशुतोष दादा काळेंनी केलेला आहे.
हम्म, हम्म.
इ- इथं गुडघ्या एवढे खड्डे पडले होते रोडपर्यंत, रोडला आतापर्यंत ते सर्व खड्डे बुजून चांगले रोड एकदम चकचकीत रोड केलेले आहे. पाण्याच्या व्यवस्था केल्या आणि खूप सर्वसामान्य लोकांसंग संपर्क आहे त्यांचा, म्हणून आशुतोष दादालाच आम्ही निवडून देणार आहे.
पण आता लोक तर असं म्हणतात की एक सर्वसामान्य उमेदवार, त्याच्या विरुद्ध कारखानदार, जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, काय यावर काय वाटतं तुम्हाला?
असं बिलकुल काही नाही. आमचे आमदार आशुतोष दादा ही सर्वसामान्य माणसामध्ये मिसळणारे आणि जे वरपे आहे समोरचे हे कोणालाही माहीत नाही आतापर्यंत.
हा.
त्यामुळं लोक सर्व आशुतोष दादांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणार आहे, विकासाला साथ देणार आहे.
नेमकं काय बघून मतदान करतील बरं यंदाच्या निवडणुकीत सगळे मतदार राजा काय बघेल त्यांना?
फक्त विकास म्हणजे विकास, विकास म्हणूनच लोक आशुतोष दादांना मतदान करणार आहे.
हा. हम्म.
आणि लोक तुम्ही जे म्हटलं ना जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, तर ही kopargaonची जनशक्ती जी आहे तीच खऱ्या अर्थाने आशुतोष दादांच्या पाठीमागे उभी आहे.
काय तुम्हाला काय वाटतं?
मी तुम्हाला सांगतो, आशुतोष दादा एक लाख पस्तीस हजाराच्या पुढे मताधिक्याने विजयी होणार आहे आणि वन साइड ही निवडणूक शंभर टक्के होणार, कारण की आशुतोष दादांनी तळागाळामध्ये जाऊन प्रत्येक गावामध्ये, खेड्यामध्ये, शहरामध्ये खूप मोठमोठी कामं केली. kopargaon शहराचा पाणी प्रश्न जो आहे, जो अनेक वर्ष माझा जन्म नव्हता झाला तेव्हा नंतर मला कळायला लागलं तेव्हापासून मी ऐकतो kopargaonमध्ये पाण्याचा मोठा प्रश्न होता, तो आज मार्गी लागलेला आहे पाच नंबरचं तळं करून. शिवाय समाज मंदिरं असतील प्रत्येक धर्माचे, आणि विशेष म्हणजे आशुतोष दादाबद्दल थोडीशी लोकां सांगताय की धर्माचा किंवा जातीचा हे विचार केला जातो, तर आमच्या आशुतोष दादा अजिबात जाती धर्म पाळणारे नाही, सर्व धर्मांना बरोबर घेऊन जाणारे आहे. आणि असंही म्हटलं जातं की मुस्लिम समाजाचा प्रतिनिधी म्हणून शाश्वती देतो, खात्री देतो की मुस मुस्लिम समाजाचं वोट सगळे ही आशुतोष दादांनाच पडतील, कारण की आशुतोष दादा यांनी आमच्या मुस्लिम धर्माच्या समाजासाठी सुद्धा खूप कामं केलेली आहे. कब्रस्तानची कामं असेल किंवा वाल कंपाऊंडची कामं असेल, अशी बरीचशी कामं केलेली आहे आणि रस्त्यांची कामं केलेली आहे. प्रत्येक गावामध्ये जलसिंचन योजनेचं काम केलेलं आहे, शाळेसंबंधी कामं केलेली आहे. तर त्याच्यामुळे आशुतोष दादा हे एक लाख पस्तीस हजार वोटांनीच विजयी होणार आहे.
एकंदरीत आमदार कोण होईल आणि किती मताधिक्याने होईल?
एकाच वाक्यात सांगेन, एकच वादा, आशुतोष दादा. आशुतोष दादा शिवाय दुसरा कोपरगाव शहराला दुसरा चेहरा आमदार म्हणून तुम्हाला दिसणार नाही. नुसता आमदारच नाही, आमचं तर स्वप्न आहे, आम्हाला त्यांना लाल दिव्याच्या गाडीत बसलेलं बघायचंय, त्यांना मंत्री झालेलं बघायचं.